नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वात अनेक अभिनेते येतात जातात, परंतु काही कलाकार असे असतात की ते प्रेक्षकांच्या मनात घर करून राहतात. तर चला पाहूया कमळी या मालिकेतील ऋषिकेशबद्दल संपूर्ण जीवन कहाणी. कमळी या मालिकेत Bigg Boss Marathi fame Nikhil Damle मुख्य नायिकेची भूमिका साकारत आहेत. निखिल दामले हा एक असा अभिनेता आहे की जो मराठी लोकांच्या हृदयात एक उत्तम स्थान निर्माण करत आहे. तो एक स्टार आहे, तसेच तो एक मराठी चित्रपट आणि टीव्ही अभिनेता आहे. यांचा चाहता वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात एका टीव्ही मालिकेने केली होती आणि त्यांच्या अभिनयाने वेगवेगळ्या दिग्दर्शकावर खूप प्रभाव पाडला आहे, म्हणून त्याला चित्रपटात काम करण्याची संधीसुद्धा मिळाली आहे. त्यानंतर त्यांनी एक उत्तम अभिनेता म्हणून आपले जीवन घडवले. परंतु ऋषी ह्या खऱ्या आयुष्यात सिंगल असून तो लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया निखिल दामले यांची होणारी पत्नी कोण आहे व काय आहे सविस्तर माहिती. तर निखिल दामले यांची होणारी पत्नी म्हणजे सचिन पिळगावकर आणि सुप्रिया यांची कन्या श्रेया पिळगावकर. तर श्रेया पिळगावकर ही एक भारतीय अभिनेत्री, दिग्दर्शिका आणि निर्माता आहेत. हिने मराठी चित्रपटातून मालिका विश्वात पदार्पण केले. तिने फॅन, रसई, आणखी देखील, मिर्झापूर यासारख्या चित्रपटात उत्तम भूमिका साकारली आहे. तसेच तिने ड्रेसवाला आणि पेटेंट सिंगल यासारखे लघुपट दिग्दर्शन केले आहे. त्यामुळे त्यांना आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये गौरवण्यात आले आहे. तसेच तिने जागतिक भटकण्याचा प्रवास चित्रपट शिष्यवृत्ती जिंकून ब्राझीलमधील प्रवासाच्या आधारित चित्रपट बनवला आहे. अशा सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा विवाह निखिल दामले सोबत लवकरच पार पडणार असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. तर मित्रांनो, या दोघांची जोडी योग्य आहे का आणि सचिन पिळगावकर यांचा जावई निखिल दामले व्हावा का, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.